श्रावणीचे बाबा सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर जेव्हा काउन्सिलर आपल्या घरी यायचे आणि श्रावणीला काउन्सिलिंग करायचे तेव्हा तुम्ही घरी होते का कधी?
हो, बऱ्याचदा होतो सर. काउन्सिलर आल्यानंतर दोघांचं जे आपलं अभ्यासावरती चर्चा आणि त्याच्यातून त्यांचं डिस्कस होतं, त्याचा तिला भरपूर फायदा झाला.
बरोबर. आता तुम्ही जिनियस प्रोग्राम घरपोच अनुभवलेला आहे, तर जिनियस प्रोग्राम विषयी तुम्हाला काय सांगायचं आहे, तर काय बोलायचं आहे?
जिनियस म्हणजे एक सराव आहे. सराव प्रॅक्टिस प्रॅक्टिसमधून आपल्याला कसं स्कोअर करता येईल आणि सातत्य ठेवल्याने आणि सेंटरवरची एक्झाम याचा तिला भरपूर फायदा झाला. खरंच जिनियस हे विद्यार्थ्यासाठी एक पर्वणीच आहे.
तर वर्षभर हा प्रोग्राम घरपोच येऊन केला जातो आणि घरपोच येऊन मुलांना गायडन्स केला जातो. हा युनिकनेस आहे, एक वेगळं पण आहे या प्रोग्रामचं आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीकरता ही गोष्ट अनुभवली आहे.
हां हां हो हो.
चला तर खूप छान पद्धतीने तुम्ही संवाद साधलेला आहे. श्रावणीला सुद्धा तिचे छान मार्क मिळालेले आहेत. Self Study आणि स्वयं अध्ययन हे खूप इम्पॉर्टंट आहे जे तू मिळवलेले आहे. पुढील भविष्याकरता आमच्या संपूर्ण जिनियस परिवाराच्या टीमतर्फे श्रावणी, तुझ्या पुढील आयुष्याकरता खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या एकंदर पुढील भविष्याकरता best of effort. Thank you so much sir.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तुम्ही.